हा, तर ते पॅड आहेत एक 200 संख्येमध्ये आणि ते वाटायचे आपल्याला 50 विद्यार्थ्यांना. ते एका विद्यार्थ्याला किती पॅड जातील? पाच का? मग आपण, हा, 50 चौक 200 व्हायले ना. आता हे तुम्हाला गोष्ट समजणार नाही. ही गोष्ट आपल्याला काय करावं लागेल, हे तुम्हाला असं सांगितल्यावर लक्षात येणार नाही. आपल्याला हे इथं जेव्हा क्रिया करू आपण त्यावेळेस लक्षात येईल. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना भागाकार येतो, काही जणांना येत नाही. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हे सराव आहे, म्हणजे पुन्हा यावं त्यांना, है की नाही? आणि ज्यांना येत आहे पण त्यांना करत असताना हे कळणं झालं की आपण भागाकार करायलो पण का करायलो, सरनं दिला म्हणून करायलो, त्याचा उपयोग असेल ना व्यवहारात काहीतरी. मग ते आपण काय करूया, इथं शाब्दिक उदाहरण घेऊ आणि त्या शाब्दिक उदाहरणावरून आपण ते भागाकार समजून घेऊ, कारण भागाकाराचा उपयोग कुठे आपल्याला कळला पाहिजे, है की नाही? आता आपण कुठलं उदाहरण घेऊ? तुमच्या घरचं घेऊ. तुम्हाला वाटते का एखादी गोष्ट घरी येते आणि ते एवढ्या एवढ्या लोकांना वाटायची आहे, अशी कोणती गोष्ट आहे सांगा. हा, तांदूळ म्हणला तू, आपण तांदळाचं घेऊ. हे बघा, सौरवच्या घरी काय केलं, त्याच्या वडिलांनी किराणा दुकानामधून 1 किलो तांदूळ आणले, 1 किलो ग्रॅम तांदूळ आणले. किती आणले? 1 kilo gram. Kilo म्हणजे किती असते रे संख्या? किलो म्हणजे हजार, 1000. किलो म्हणजे काय? हजार. मग 1 किलोग्रॅम म्हणलं याचा अर्थ 1000 ग्रॅम. आपण शिकलो ना माग. म्हणजे सौरवच्या वडिलांना 1 किलोग्रॅम तांदूळ आणले काय आणि 1000 ग्रॅम तांदूळ आणले काय, सारखेच की नाही? हा, म्हणजे सौरवच्या वडिलांनी तांदूळ आणले 1000 ग्रॅम. विषय काय आहे, त्याच्या घरी खाणारे लोक आहेत पाच. किती आहेत? पाच. आता या पाच लोकांना त्याचा भात केल्यावर ते सारखा वाटायचा आहे, कोणाला एक शीत सुद्धा जास्त जाऊ नये. आपण सोनाराचं माप आहोत वजन करायला, पण कोणाला एक शीत सुद्धा जास्त जाऊ नये. तर आपण काय करायचं आता सांगतो ना, ऐकून घ्या. तर 1000 ग्राम तांदूळ ते म्हणले, ऐका, ते काय म्हणले, घरचे लोक भांडून घेऊ लागले. ते म्हणले, बा भाताला जर शिजवलं, शिजल्यावर भात फुगल, फुगल्यावर त्याचं वजन वाढल, वजन वाढल्यावर मग ते कमी जास्त होऊ शकते पाण्यामुळं. आम्हाला तसं काहीच करायचं नाही म्हणले, आम्हाला आमचा आमचा तांदूळ देऊन टाका, आमचा भात करून टाकतो आम्ही. आम्ही खिचडी करू, पुलाव करू, काही करू, आमचा आमच्या हिश्श्याचा देऊन टाका. मग आपण काय करूया, हे उदाहरण मांडू आधी, काय घडलं ते, आणि मग ठरवू आपण की आपल्याला काय काढायचं आहे. आता बघा, मी लिहितो, काय लिहितो ते वाचा तुम्ही. हा, सौरवच्या पप्पाचं नाव काय? प्रवीण.
एका
घरी प्रवीण नावाच्या
कुटुंब
कुटुंब प्रमुखाने 1 किलोग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम तांदूळ सर्वांना खाण्यासाठी आणले. परंतु त्यांचा
त्याचा
भात न करता कुटुंबातील पाच लोकांना ते तांदूळ सारखे वाटायचे आहे ठरवले. तर प्रत्येक सदस्याच्या वाट्याला किती ग्रॅम तांदूळ देतील?
आता बघा, काय प्रश्न आहे? एका घरी प्रवीण नावाच्या कुटुंब प्रमुखाने 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम, किती ग्रॅम? 1000 ग्रॅम तांदूळ सर्वांना खाण्यासाठी आणले. परंतु त्याचा भात न करता कुटुंबातील पाच लोकांना ते तांदूळ सारखे वाटायचे ठरवले. तर प्रत्येक सदस्याच्या वाट्याला किती ग्रॅम तांदूळ येतील?
250.
नाही नाही, तसं आपलं उत्तर नाही द्यायचं, आपल्याला भागाकार करायचा याचा. किती ग्रॅम तांदूळ येतील? आमच्या लहानपणी खिचडी करायची नाही शाळेमध्ये, तांदूळ द्यायची. नाही, दररोज नाही, एक महिन्याला एक पुडा द्यायची. त्याच्या हिशाला जेवढे द्या. तुम्हाला काय माहिती आहे का, शाळेमध्ये तुमच्या हिशाला किती तांदूळ टाकते तर?
दोन डबे.
ग्राम मध्ये किती टाकते तर? 1 किलो. एका प्लेटात किती तांदूळ असते तर? एका किलो मध्ये सगळ्या घर तुमच्या वाट्याला मी सांगतो नंतर हे झालं की सगळं किती आहे ते. आता आपण काय करूया, याचं उत्तर काढूया. आता बघा, कोणतंही शाब्दिक उदाहरण असलं दत्ता की अगोदर आपल्याला पाहायचं की आपल्याला नेमकं माहिती दिली काय, आपल्याला माहिती दिली काय. आणि दिलेली माहिती काढणं लय सोपं आहे. दिलेली माहिती काढणं लय सोपं आहे. जिथं जिथं आकडा दिसला, आकडा समजून घ्यायचा की ती माहिती दिलेली आहे. आता आकडा कुठे कुठे दिसला? इथं अंक दिसला आणि इथे अंक दिसला. याचा अर्थ ही माहिती आपल्याला दिलेली आहे आणि या दिलेल्या माहितीवरूनच आपल्याला पुढची माहिती काढायची आहे आपल्याला. आलं लक्षात? आता बघा, मग दिलेली माहिती सांगू काय काय आहे ते. आईला चहा करायचा आहे, तिला काहीतरी दिलेलं असेल ना, काय काय दिलेलं असते? साखर पत्ती, हा, मग आणि तिला काय म्हणते, याचा चहा करा.
पाणी,
एक्स्ट्रा बोलू नका, तिचा चहा करा. आणि मग आई काय करणार, काय काय दिलेले पदार्थ आहे ती अगोदर घेणार आणि त्याचा चहा करणार. मग आपल्याला गणित काढायचं आहे ना, मग अगोदर दिलेलं काय ते पाहू आपण. बघा इथं काय दिलं, 1000 ग्रॅम तांदूळ ही गोष्ट दिली आहे. मग काय लिहायचं, दिलेली माहिती असं लिहायचं इथं, दिलेली माहिती.
माहिती.
ए दिल्ली
माहिती.
हा. काय दिलेली माहिती? तांदूळ. तांदूळ बरोबर किती सोरो? 1000 ग्रॅम. हे मागचं एकक लिहायला विसरत नाही बरं, किती आहे ते 1000 ग्रॅम. दुसरं काय दिले?
पाच.
कुटुंबातील 5 लोकांना, म्हणजे कुटुंबातील माणसे, है की नाही?
माणसे.
कुटुंबातील माणसे म्हणण्यापेक्षा काय म्हणू, कुटुंबातील सदस्य.
माणसे. सदस्य.
किती आहे सदस्य कुटुंबात?
5.
बरोबर 5 सदस्य. आता ही आहे माहिती आपल्याला दिलेली. दिलेली माहिती झाली की आपण काय पाहायचं श्वेता, लक्ष दे इकडं. दिलेली माहिती झाली की आपण काय पाहायचं की आपल्याला काढायचं काय. इथं काढायचं म्हणले क्वेश्चन मार्क असेल शेवटी, ती माहिती काय आहे? काढायची. मग वाचायची तुम्ही या इथून पूर्ण विरामपासून. तर प्रत्येक सदस्याच्या वाटेला किती ग्रॅम तांदूळ येतील हे आपल्याला काढायचं आहे. मग इथे लिहायचं कशाला असं लिहायचं, हे काय लिहायचं, प्रत्येक वाचा
प्रत्येक सदस्याचे
सदस्याच्या
सदस्याच्या वाट्याला
वाट्याला
किती किती ग्रॅम तांदूळ येतील? तांदूळ येतील. तांदूळ येतील.
आपल्याला हे काय करायचं आहे, हे आपल्याला काढायचं आहे. ओके, मग हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मग असं लिहायचं, मग आपण
मग आपण
भागाकार
भागाकार करतो
करूया.
ज्यावेळेस भागाकार करूया ठरवायचं कधी माहित आहे का? ज्या वेळेस एखाद्या गोष्टीचे आपल्याला भाग पडायचे असते. तर आता 1000 ग्रामचे भाग पडायचे ना अर्पिता, या 1000 ग्रामचे भाग पडायचे, किती भाग पडायचे?
पाच.
पाच. पाच का पडायचे? कारण पाच लोकांना वाटायचं आहे. मग भागाकारामध्ये बघा, भाज्य भाजक असते. भाज्य म्हणजे कोण? भाज्य म्हणजे कोण? भागणारा की ज्याला भाग जाणारा? हा, आणि भाजक म्हणजे? मग आपण काय करू, इथं आधी काय लिहू? भाज्य लिहू आपण. भाज्य कोण आहे सांगा बरं मला. भाज्य, ओके, भाज्य, भाज्य बरोबर 1000. आता ते ग्रॅम फ्रेम काय नाही, कोण आहे?
पाच.
भाजक बरोबर. मग आपण काय करू, याला आता गणिताच्या स्वरूपामध्ये मांडू. आता
आता भागाकारात
भागाकारात मांडणी
मांडणी
करू, हे की नाही? करू म्हणा, करूया म्हणा, काही म्हणा. मग आता भाजकला भाज्याच्या ठिकाणी लिहू मी पाच
भागिले हजार.
पाच भागिले हजार नसते बरं, 1000 भागिले पाच असं असते बरं. आता 1000ला पाच काय करणार? भागणार. बघा, भाग देत असताना आपली एक चूक व्हायली, सांगतो मी काय चूक व्हायली ती. कधी भागाकार देताना शून्यानं भागाकार द्यायचाच, शून्य भागाकार द्यायचाच, पण त्याला दुसरा एक नियम अपवाद आहे. कोणता अपवाद आहे? जर भाग देणारा एक अंकी असेल तर अगोदर एका अंकाचाच विचार होणार, पण भाग देणारा जर दोन अंकी असेल तर मग विचार दोन अंकाचा होणार. हे ध्यानात ठेवा. जर इथं जर 12नं भाग दिला, 12नं, तर इथं दोन अंकाचा विचार करायचा, एका अंकाचा करायचा का नाही. शून्याचा भाग नाही दिला दिला, पण एकच अंक असेल तर अगोदर एका अंकाचाच विचार करायचा. मग पाचचा पाढा सुरू होणार पण शून्यापासून. मग बघा, पाचच्या पाढ्यात एक नाही तर मग पाच शून्य बरोबर एकच्या खाली शून्य लिहायचा, इकडे तिकडे लिहायचा नाही.
शून्य.
आणि भागाकाराचा संबंध असतो वजाबाकीशी. मग एक मधून जर शून्य गेला तर किती उरले वेदिका? एक. आणि आपल्या भागाकाराच्या पद्धतीप्रमाणे पायऱ्याप्रमाणे ठरलेलं आहे की एक खाली घेतला, संख्या खाली घेतली, पहिली झालेली वजाबाकी, त्याच्या बाजूला जे दुसरा अंक आहे त्याला खाली घ्यायचं. त्याच्या बाजूला तिसरा अंक आहे त्याचा विचार आता नाही करायचा, त्याचा पुढच्या स्टेपमध्ये करायचा. आता काय पाहायचं की या पाचच्या पाढ्यामध्ये दोन 10 आहेत का? पाच दुने, आधी हे इथलं लिहायला विसरायचं नाही, पाच दुने, दुने म्हणजे दोन, 10, बरोबर 10 घ्यायचं. 10ची काय करायची? वजाबाकी करायची. शून्यातून शून्य गेले शून्य उरले, एकातून एक गेला शून्य उरला, दोन शून्य म्हणजे शून्यच. आता हे शून्य खाली घ्यायचा. आता बऱ्याच जणांना वाटतं शून्य खाली आला आता काय भाग द्यावा, पण शून्याचा भाग जाते, शून्याचा भाग जाते, म्हणून शून्याचा भाग काय महत्वाचा आहे. मग पाच शून्य शून्य. आता हे तीन तीन चार चार शून्य झाले की नाही, शून्य लय करत बसायचे नाही, हे सगळे एका शून्यामधून शून्य गेलं, एक शून्य लिहून टाकायचं, जास्त घोळ करायचा नाही. आता हे शून्य राहिलं की नाही, याला पण खाली घ्यायचं. संपला का भाग? नाही, नाही संपला ना. मग पुन्हा पाच शून्य शून्यातून शून्य गेले.
शून्य.
आता संपला का भागाकार आपला? बाकी किती आली?
200.
बाकी किती आली? हा, बाकी काहीच उरली नाही. म्हणजे 1000 ग्रॅम पाच लोकांना बरोबर वाटले, एकही ग्रॅम उरला नाही. मग मला सांगा बरं, एका माणसाला किती ग्राम गेले तांदूळ? हा, म्हणजे हे जे भागाकार येते की नाही, हे भागाकार येते ना, हे उत्तर वय. हे काय वय? उत्तर. इकडे बघा, मग याचं उत्तर लिहावं लागेल ना आपल्याला. याचं काय करावं लागेल? उत्तर लिहावं लागेल. इथंच बाजूला काय करतो मी, याचं उत्तर लिहितो. हे बघा, याचं उत्तर. आता तुम्ही असं बाजूला लिहा किंवा खाली लिहा उत्तर. काय उत्तर आहे? आता हे प्रश्न होता, प्रत्येक सदस्याला च्या वाट्याला किती ग्रॅम तांदूळ येतील? मग लिहायचं, प्रत्येक सदस्याच्या
वाटेला.
वाटेला नाही, वाट्याला.
वाट्याला.
किती नाही, आता उत्तर मिळालं 200 ग्राम. 200 ग्रॅम
ग्रॅम.
तांदूळ जातील, मिळतील, येतील, तांदूळ जातील म्हणू आपण, की नाही? जातील. ओके, हे झालं आपलं उत्तर. उत्तर आल्यामुळे आपण काय झालो? खुश झालो, ठीक नाही? आता याच्यावरच काय करायचं आपल्याला? याच्यावरच आपल्याला याचा होमवर्क द्यायचा, हे की नाही? पण होमवर्क कसं राहणार? अंक स्वरूपामध्ये राहणार. होमवर्क कसं राहणार? अंक स्वरूपामध्ये राहणार.